का बाबा, या महादेवाने अनेक लीला केल्या, अनेक. आणि गजानन गणपतीला हे मोठमोठे कान ज्ञानासाठीच दिले होते. ते गजकर्ण ऐरावत त्याला का म्हटलं गेलं, ते शिर त्या ठिकाणी लावलं गेलं. आणि बघा, अशी कथा सुरस आम्ही या ठिकाणी ग्रहण करत आहोत, हे आमचं मोठं भाग्य आहे. भाग्याचा उदय झाला रे झाला, जीवन हे सफलम सुफलम झाल्याशिवाय राहत नाही. पण ते फळ भाग्याचं झालं पाहिजे. जीवन सफल सुफलम जर करायचं असेल, कोणी कोणी केलं? मीराबाईनं केलं, बहिणाबाईनं केलं, मुक्ताबाईनं केलं. नारी जातीची खरी परीक्षा तर आदिशक्तीचीच झाली. पार्वती मातेची खूप मोठी परीक्षा झाली बरं का. माता म्हणत होती, तुम्ही काय करू राहिले, माझ्याकडे लक्ष द्या, काय करू राहिले म्हणले. कधी पहा डोळे लावून घ्या त्या जप करीत बसा त्या, कधी पहा किती कितीक वर्ष तुम्ही तप करताय म्हणले, नेमकी म्हणता तरी का आम्हाला कळू द्या. पार्वती मातेला सांगितलं, आज गजानन गणपती पार्वती माता म्हटलं गेले, सांगितलं गेलं बघा. आणि त्या ठिकाणी असा हा सोहळा, या भक्तीच्या मार्गाकडे ज्यावेळेस आपण जातो ना, तर आदिशक्तीला एवढं मोठं ज्ञान सांगितलं भंडारीनं, बाबा भोलेनाथाने, पण माताला मधातच झोप लागून गेली.